हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही दोघी मायलेकी गेलो होतो पार्लरमध्ये. तर त्यांनी सांगितलं होतं सगळं गळ्यातलं नाकातलं काढायचं, कारण मला फेशियल करायचं होतं. तर सगळं काढायला सांगितलं होतं. आणि मग इथं माझं फेशियल चालू आहे. फेशियलच्या किती 5-7 तरी प्रोसेस होतात, म्हणजे एक मागे एक, एक मागे एक अशा त्यांचं असतं, फॉलो करतात त्या मॅडम. आणि मी इथं रेग्युलर जाते, म्हणजे ह्या चांगल्या करतात आणि कमी पैसे घेतात. म्हणजे दुसऱ्या पार्लरमध्ये 2-2 घंटे वेटिंगला राहूनसुद्धा फेशियल होत नाही, म्हणून इथंच मी रेग्युलर जाते. तर इथं बरोबर. तर माझं इथं फेशियल चालू आहे. कसं ते डोळ्यांना मसाज देता, मग चेहऱ्याला. तर हे फेशियलचे प्रकार असतात. तर मी फ्रूट मसाज केला होता, फ्रूट फेशियल केला होता. तर मला तो 300 रुपयाला पडला होता. तुमच्या इकडं कोणता फेशियल केला जातो आणि किती त्याचे रेट असतात ते सांगा. तर मी फ्रूट मसाज केला होता, कारण त्याच्यामध्ये एवढं काही केमिकल वगैरे नसतं असं मला तरी वाटतं. बाकी तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही केला असेल तर, आणि रिझल्ट पण छान येतो, म्हणून मी फ्रूट मसाज केला होता. तर इथं माझा मसाज चालू आहे. नंतर मी फेशियल केलं, फेशियल झालं माझं म्हणजे. तर तुम्ही पाहत आहे इथं किती वेळ असं त्यांना फॉलो करावं लागतं आणि नंतर वाफ वगैरे देतात. म्हणजे जे फेशियल करतं त्याला माहीत असतं ते प्रोसेस कशी असते. आणि तुमचं पण वय असेल म्हणजे 30च्या पुढे जर असेल तर करायचं, नाही तर आपल्या उगाच आपल्या चेहऱ्याची वाट लावून नाही घ्यायची. 30च्या पुढेच करायचं. ते काय ते म्हणतात तुम्ही करा करा, पण असं त्यांचं काही ऐकायचं नसतं. आपण आपलं शरीर आहे, आपली स्किन आहे, तर तिच्यासोबत कसं करायचं हे तुम्हालाही माहीत असेल. पण मी तरी माझं वय 30च्या पुढं आहे, त्यामुळे मी फेशियल करते आहे. तर आशा करते तुम्हाला हे फेशियलमधल्या काही गोष्टी कळाल्या असतील. आणि महिन्यातून एकदा तरी फेशियल करायला पाहिजे 30 नंतर. बाकी लोक किती करतात त्याचं आपल्याला काही घेणं देणं नाही. आणि माझं फेशियल झाल्यावर मी इथं एब्रो पण केल्या, कारण आपण सगळ्या गोष्टी करत असतो. सुंदर दिसायचे तर एवढे त्रास तर सहन करायलाच लागेल. आणि इथं माझे एब्रो चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथं हा व्हिडिओ माझ्या मुलीने काढला आहे, कारण तिला पण मी सोबत घेऊन गेले होते. तर आमच्या इथं एब्रोचे पण जास्त पैसे लागत नाही, 50 रुपये लागतात. तर 50 रुपयाचे एब्रो आणि 300 रुपयाचं फेशियल. आणि मग आम्ही एवढं करून झालं आमचं तिथं, आणि मग आम्ही घरी आलो. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला.